आपण आपल्या बालपणी जी मिठाई बाहेरून विकत आणायचो ती आज आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने सहज अशी बनवणार आहोत. तर आज आपण मस्त असा हलवा बनवायचा आहे, तोही द्राक्षांपासून मस्त असा हलवा बनवूया. बनवायला खूप सोपा आहे, यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. शॉपमध्ये मिळते त्या पद्धतीने आपण घरच्या घरी हलवा अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी तीन साहित्य वापरून बनवणार आहोत. तर वेळ न घालवता आपण आता कृतीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो द्राक्षे घेतलेली आहे. द्राक्षे आपल्याला गोड घ्यायची आहेत, आंबट द्राक्षांचा इथे वापर करायचा नाहीये. आता मिक्सर जारमध्ये आपल्याला ह्याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे. एकदम बारीक असा आपल्याला ज्यूस पाहिजे. आता इथे मी एक मोठी चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हा ज्यूस चांगला गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची साल सेपरेट होईल आणि आपल्याला चांगला ज्यूस मिळेल. अशा पद्धतीने प्रेस करून सर्व ज्यूस आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही, आता साल सेपरेट झालेली आहे आणि आपल्याला पाहिजे तसा ज्यूस मिळालेला आहे. आता इथे एका बाउलमध्ये मी अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्याच वाटीने दीड वाटी आपल्याला द्राक्षाचा रस घ्यायचा आहे. दीड वाटी द्राक्षाचा रस आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता हे सर्व छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअर आणि द्राक्षाचा रस हा एक सारखा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा तयार झालेला आहे. आता इथे मी एक डबा घेतलेला आहे, त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. चारी बाजूने तूप चांगले पसरून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर मी मगज बी टाकलेले आहे. तुमच्याकडे मस्क मेलन सीड असतील तर तुम्ही ते टाकू शकता आणि थोडासा पिस्ता टाकलेला आहे आणि छान गार्निशिंग होते. आता इथे मी कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये कढई चांगली गरम करून घ्यायची आहे आणि गॅस मध्यम करून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. आपण फक्त तीन साहित्यापासूनच ही मिठाई बनवणार आहोत. साखर, कॉर्नफ्लोअर आणि द्राक्षे. एकदम सुंदर अशी मिठाई बनते. आता पॅनमध्ये आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी असं प्रमाण घ्यायचं आहे आणि आपल्याला साखर चांगली विरघळून घ्यायची आहे. गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला ही कृती करायची आहे. साखर चांगली आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि आपल्याला ह्याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता साखर छान विरघळलेली आहे आणि पाक तयार झालेला आहे. असा त्याची तार बनली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. अजून झालेला नाही, इथे पाहू शकता अशा पद्धतीने अशी तार बनली पाहिजे की समजायचं आपला पाक तयार आहे. आता गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि जे आपण मिक्सचर बनवलेलं होतं द्राक्षेचा रस आणि कॉर्नफ्लोअर हे सर्व एक परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर कॉर्नफ्लोअर खाली तळाला चिकटून बसतं. ते सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि जो आपण साखरेचा पाक बनवलेला आहे त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं छान हलवून घ्यायचं आहे, नाहीतर मग ह्याच्या गुठळ्या बनायला चालू होतात. म्हणून जेव्हा आपण रस टाकतो त्याच्यामध्ये तेव्हा पटकन हलवायला चालू करायचं. आता गॅस आपल्याला मध्यम ते हा फास्ट गॅसवर ठेवायचं आहे आणि एकसारखं असं आपल्याला हलवत राहायचं आहे. एकाच दिशेने छान आपण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी मिठाई ती एकसारखी बनते, त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या बनत नाहीत. म्हणून आपल्याला असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. हळूहळू हे मिश्रण दाट व्हायला चालू होतं. इथे पाहू शकता आता हे मिश्रण घट्ट व्हायला चालू झालेलं आहे. आता अजून आपल्याला चांगलं हे मिक्स हलवून घ्यायचं आहे. ह्या प्रोसेसला जवळजवळ सात ते आठ मिनिटं लागतात, म्हणून आपल्याला पण हे एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली तळाला चिकटू शकतं. म्हणून आपल्याला हे सारखं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता अजून हे आपलं मिक्सचर छान भाजलं गेलेलं नाहीये, आपल्याला अजून एक दोन ते तीन मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. मिश्रण छान भाजलं तरच आपली मिठाई छान ब-, बनते, नाहीतर मग ती खाताना आपल्या दाताला आणि जिभेला चिकटू शकते. म्हणून छान करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये छान शाईन येण्यासाठी आणि मिश्रण एकदम छान तयार होण्यासाठी आपण एक चमचा तूप घातलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे किती छान त्याला शाईन यायला चालू झालेली आहे. आता हे तूप आणि ते बॅटर आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या प्रोसेसला थोडा वेळ लागतो, पण हे करणं गरजेचं आहे, नाहीतर बॅटर जर कच्चं राहिलं तर ती मिठाई खाताना आपल्या तोंडात चिकटू शकते. म्हणून हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत आपण छान सर्व भाजून घ्यायचं आहे. आता हे अजून आपलं तयार झालेलं नाहीये. आता हे ग्रे ग्रेप्सचा कलर हिरवा येण्यासाठी मी इथे थोडासा फूड कलर घातलेला आहे आणि तोही छान मिक्स करून घे-, घ्यायचा आहे. कलर घातल्यामुळे मिठाईला खूप सुंदर कलर येतो आणि दिसायला ती खूप अट्रॅक्टिव्ह दिसते. आता इथे पाहू शकता किती छान ह्याला कलर आलेला आहे, पण अजून आपलं बॅटर तयार झालेलं नाहीये, म्हणून अजून एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान शिजून द्यायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं, नाहीतर मग ते चिकटू शकतं. आता इथे फ्लेवरसाठी मी थोडासा केवडा इसेन्स टाकलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि तेही सर्व छान आपण आता मिक्स करून घेऊया. केवडा वॉटरने छान असा फ्लेवर येतो. आता हे सर्व अजून छान आपण भाजून घे. जोपर्यंत जे बॅटर आहे ते पॅन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता हे तयार झालेलं आहे. आपल्या हात बोटाला अजिबात चिकटत नाहीये आणि हे पॅन सोडायलाही सुरुवात केलेली आहे. असे असं झालं की समजायचं आपलं बॅटर तयार आहे. आता आपण थंड करून घेऊया आणि जो आपण मोल्ड तयार केलेला होता त्याच्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आता हे जे द्राक्षांचं मिश्रण आहे ते आपण सर्व छान त्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि हे सर्व छान आपण आता पसरून घेऊया. मस्त अशी मिठाई बनते, अगदी तीन साहित्यामध्येच ही सुंदर अशी मिठाई बनते. आता हे तयार झालेलं आहे. हे आपण दोन ते तीन तास रूम टेम्परेचरला सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन तासात हे छान सेट होतं. आता आपण उघडून पाहूया सेट झाले की नाही ते. थोडंसं असं हात लावून बघायचं, म्हणजे बोटाला चिकटत नाही असं झालं की समजायचं मिठाई आपली सेट झालेली आहे. आता हे ह्याच्या आपण कडा आधी ओपन करून घ्यायचे आहेत आणि नंतर ते उलटं करून आपण काढून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता किती छान आणि किती सुंदर आपली मिठाई तयार झालेली आहे. आता आपण आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये ह्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे मी पहिलं स्क्वेअरमध्ये कट करून घेते. हे पाहू शकता अजिबात चिकटत नाहीये, किती छान टेक्स्चर आलेला आहे. मस्त आणि टेस्टी अशी आपली मिठाई तयार झालेली आहे. द्राक्षांचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, घरी सर्वांना आवडेल. आणि आता होळी जवळ आलेली आहे, पटकन अशी होळीमध्ये रेसिपी बनते. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.